साखर संस्थेने जो आपल्या कार्यक्षेत्रात त्याची लागवड आहे त्या वाहनाची सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. याचं सुरूचं उत्पादन आहे हेक्टरी एकशे अडतीस टन, पूर्व हंगामीचं उत्पादन आहे एकशे एकोणपन्नास टन. साखरेचं प्रमाण आहे सुरूमध्ये तेरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर आणि पूर्व हंगामीमध्ये आकडे चांगले मिळाले चौदा पॉईंट नव्याण्णव, म्हणजेच याचं साखरेचं प्रमाण या वाहनामध्ये सुद्धा चांगलं आहे.
चांगला आहे.
आता या ठिकाणी मी लिहिलेलं आहे की अडसाली लागवडीसाठी सुद्धा उत्तम आहे. अडसालीला याला काही शिफारस केलेली नाही.
नाही.
सुरू आणि पूर्व हंगामी दोनच हंगामासाठी याची शिफारस केलेली आहे.
शिफारस आहे.
याचं उत्पादन चांगलं आहे, पण जर कारखान्याने न्यायला जर उशीर केला तर याला दशी पडू शकते, वजनामध्ये घट येऊ शकते.
पडते.
याचा रंग जर पाहिला तर शहाऐंशी झिरो बत्तीस ऊसाशी मिळता जुळता आहे, पण याची जाडी जास्त आहे. हा ऊस जाडीला जास्त आहे. कांड्यावर काही वेळेला पांढऱ्या रंगाचा थर येतो आणि कांड्यावर शहाऐंशी झिरो बत्तीस सारख्या चिरा सुद्धा याच्यावर दिसून येतात. याच्यामध्ये सुद्धा डोळ्याच्या पुढे खाच आहे. पंधरा डबल झिरो सहा मध्ये सुद्धा खाच आहे, याच्यामध्ये खाच आहे, त्यामुळे ते कन्फ्युजन होते.
हम्म.
आलं का लक्षात? त्याच्यामुळे पानं मध्यम रुंदीची आहे, तुरा याला कमी प्रमाणामध्ये येतो.
कांद्याचा रंग बदलवतो.
पुढे घ्या. हा बघा, ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला घेतला होता हा ऊस, त्याच्या शेतावर लागवड केलेली आहे. बऱ्याचशा ठिकाणी सांगतात लोक, अहो फुटवाच येत नाही. अरे फुटवा येत नाही, लोकेशनचा, हवामानाचा त्या त्या वेळेला काही काही वेळेला परिणाम होतो, जमिनीच्या सुपीकतेचा परिणाम होतो. पण या ठिकाणी हा ऊस चांगला आलेला आहे. बघा, या बेटांमध्ये फुटव्यांची संख्या चांगली आहे. आलं का लक्षात? थोडा अभ्यास काळजीपूर्वक करा. हे बघा, हे ऊस आहे, हा ऊस बघा अठरा एकशे एकवीस, हा ऊस बघा, हा ऊस बघा. चला पुढे. हे बघा ही चीर, एक मिनिट माग घ्या, पाहिली घ्या पुढे. आता हा फोटो आपल्याला.